नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीमध्ये. मित्रांनो, एक शासनानं नवीनच आता आदेश दिलेला आहे. म्हणजे असं जे आपल्या शासनाचं काय ठरवलेलं आहे शासनानं की ज्या विविध पदाच्या जागा आहेत, विविध पदाच्या जागा ह्या आता MPSC मार्फत काय भरायचे शासनानं ठरवलेलं आहे. या ठिकाणी तुमच्या समोर बातमी आहे, ही तुम्ही पाहू शकता. शासनाच्या ज्या विविध, नमस्कार ऋषिकेश सर, परीक्षा होत होत्या ह्या परीक्षा नंतर आता कंपनीकडे चालणार होत्या, परंतु आता यांनी या ठिकाणी निर्देश असे दिलेले आहेत की ह्या MPSC कडे त्यांनी दिलेले निर्देश आहेत त्यांनी, त्यामुळे आता ह्या परीक्षा MPSC घेण्याची तयारीत आहे. तुम्हाला दिसत नसेल तर या ठिकाणी बघा, मला कमेंट करा की दिसत नाही म्हणून. हे जे निर्देश आहेत सामान्य प्रशासन विभागाचे जे राज्यमंत्री आहेत दत्ता भरणे यांनी काय बुधवारी बैठकीत दिलेले आहे. पुढची बातमी आहे की राज्यातील सर्व विभागातील लिपिक संवर्गातील पदासाठी, बघा अजून नवीन अपडेट आहे की लिपिक पदातील संवर्गासाठी जे स्वतंत्रपणे एक्झाम होत होती, म्हणजे जिल्हा परिषदची लिपिक वेगळे, तलाठीची लिपिक सॉरी आरोग्य विभागचे लिपिक वेगळे, MPSC चे लिपिक वेगळे, आदिवासी विभागाचे लिपिक वेगळे आणि त्या ST महामंडळचे लिपिक वेगळे, वन काय पशुसंवर्धन विभागाचे लिपिक वेगळे. तर अशा सर्व लिपिक वर्गासाठी आता काय होणार आहे की एकच परीक्षा होणार आहे. हॅलो विक्रांत. तर अशा सर्व यांच्यासाठी काय आता एकच परीक्षा होणार आहे. जसं की स्टाफ सिलेक्शन आयोग, स्टाफ सिलेक्शन आयोग काय करतो की सर्व लिपिक वर्गीय पदक आहे तो एकटाच भरतोय. हा, पोलीस भरती पुढच्या महिन्यातच होणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. पोलीस भरतीचा जो कालचा GR आलेला आहे त्याचा काही संबंध नाही आहे. जेवढे जुन्या जागा झालेल्या आहेत त्यांचा संबंध नाही. आता आपण सध्या या ठिकाणी बोलत आहे की राज्यातील सर्व विभाग म्हणजे वेगवेगळे विभाग आहेत, यांच्यासाठी काय सर्व परीक्षा वेगवेगळे विभाग घेत होते, परंतु आता तसं होणार नाही. आता नवीन बदल आलेला आहे. या सर्व विभागातील ज्या पदांच्या परीक्षेसाठी काय आता वेगवेगळ्या जाहिराती येत होत्या, वेगवेगळ्या ठिकाणी परीक्षा होत होत्या, वेगवेगळ्या निकाल जाहिरात होते, आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी काय फी भरायचं काम पडत होतं, परंतु आता मात्र असं होणार नाही. त्यासाठी सरकारनं काय केलंय आता यासाठी एकच बोर्ड, आता त्यासाठी काय एकच बोर्ड घ्यायचं काय सरकारनं ठरवलेलं आहे.
म्हणजे अशी जी परीक्षा आहे ते राज्य स्तरावर आता काय एकच परीक्षा होणार आहे या ठिकाणी बघा. आणि इतर ज्या विविध पदाच्या परीक्षा आहेत त्या कोण घेणार आहे, तुमच्या समोर दिसत आहे. विविध पदांच्या परीक्षा MPSC मार्फत घेणार आहे. तुम्ही जे उशिरा जुटले असतील त्यांनी पाहून घ्या एकदा. आणि ही माहिती कोणी दिलेली आहे, याचे जे आदेश किंवा निर्देश राज्यमंत्री दत्ता भरणे यांनी बुधवारी बैठकीत काय दिलेले आहेत. तर ह्या लिपिक पदाच्या काय स्वतंत्र परीक्षा न घेता राज्य स्तरावर एकच परीक्षा होणार आहे. जसं आता केंद्रानं ज्या NRA नावाची एक्झाम काढलेली आहे की 10वीवर वेगळी एक्झाम, 12वीवर वेगळी आणि पदवी परीक्षेवर एकच एक्झाम, तसंच आता महाराष्ट्र शासन त्या NRAच्या धर्तीवर काय एक्झाम घेणार आहे. स्वतंत्रपणे परीक्षा न घेता राज्य स्तरावर काय आता एकच परीक्षा बघा या ठिकाणी दिलेला आहे, राज्य स्तरावर एकच परीक्षा घ्यावी असं काही यांनी सूचना कोणा दिलेल्या आहेत, भरणे यांनी दिलेल्या आहेत. तर अजून पुढची बातमी अशी आहे की महापोर्टल परीक्षा सुरू असताना प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार 32 लाख उमेदवारांनी काय वेगवेगळ्या पदासाठी ऑनलाईन अर्ज भरले होते. नाही, MPSC कडे तर सगळ्याच परीक्षा त्यांनी दिल्याचं बोललेलं आहे ना, फक्त लिपिक नाही, लिपिकची फक्त एक परीक्षा होणार आहे. जसं की वेगवेगळे जे विभाग आहेत ना डिपार्टमेंट, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये लिपिकची जरूरत असते, मुख्य लिपिक. तर यामध्ये काय होणार, जे MPSCच्या परीक्षा हे सर्व घेणार आहेत, सर्व विभागाच्या परीक्षा MPSC घेणार, फक्त लिपिकसाठी एक स्वतंत्र परीक्षा असणार, जसं स्टाफ सिलेक्शनच्या बोर्डसाठी. आता या ठिकाणी पुढे असं म्हटलेलं आहे की महापरीक्षा पोर्टल सुरू असताना जे प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार 32 लाख उमेदवारांनी वेगवेगळ्या पदासाठी काय अर्ज भरलेले आहेत, परंतु 2 वर्ष झाले त्यांची परीक्षा झाली नाही आणि त्यांचे वयाची अट ओलांडल्यामुळे परीक्षेपासून अपात्र होण्याची भीती आहे. त्यामुळे काय याबाबत शासन सुद्धा नवीन निर्णय घेणार आहे आता, म्हणजे तुमचं वय वाढवणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे टायटल या पेपरमध्ये, आपली बातमी नाही आहे ही, आपल्या मनाची सुद्धा नाही आहे, MPSC मार्फत घेणार आहे. पोलीस भरती पुढच्या महिन्यात आहे. आणि मित्रांनो आपण पोलीस भरती मोफत टेस्ट सिरीज साठी आपण ऍप सुद्धा आणलेला आहे, त्यामध्ये तुम्ही मोफत पोलीस भरतीच्या टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या सोडवण्याची काय तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही सोडवू शकता. तुम्ही त्या ऍपमध्ये काय तुम्ही MPSC जे ऍप आणलेलं आहे पोलीस भरतीचं, त्याच्यामध्ये तुम्ही काय त्या टेस्ट तुम्ही सोडवायच्या आहेत या ठिकाणी. आणि आपण MPSC साठी लाईव्ह क्लासेस सुद्धा चालू केलेले आहेत, पोलीस भरतीचे सुद्धा लाईव्ह क्लासेस चालू केलेले आहेत. MPSC मध्ये पूर्ण वर्षाची आपली इंटिग्रेटेड बॅच असणार आहे. या बॅच मध्ये बघा तुम्हाला 55+ गुण घेण्याची काय आपण या ठिकाणी गॅरंटी घेणार आहे तुमची ऑफिसर ऑनलाईन अकॅडमी, की ज्याला OO academy म्हणून या ठिकाणी प्ले स्टोअरवर ऍप टाकलेला आहे. बघा या ठिकाणी जो MPSC कंबाईनचा कोर्स आहे फक्त 300 रुपये महिना आपण मुलांकडून घेणार आहे. 10 तारखेला बॅच चालू होणार आहे.
कारण की कोरोनाचा काळ आहे, सगळ्यांकडे 20-20, 30-30, 50-50 हजार रुपये फी नाही आहे, परंतु आपण फक्त शिक्षकांना मानधन देण्यात यावे म्हणून आपण 300 रुपयासाठी कोर्स सुरू केलेला आहे. या ठिकाणी अनलिमिटेड लाईव्ह क्लासेस असतील आणि जर क्लास मिस झाला तरी तो त्यांना पाहता येणार. अनलिमिटेड ऑनलाईन पेपर घेणार आपण, प्रत्येक टॉपिकवर आपण त्यांच्या टेस्ट घेणार, प्रत्येक विषयावर ऑनलाईन पेपर घेणार आणि सर्व ऑनलाईन पेपर त्यांचे या ठिकाणी असणार. प्रत्येकाचं असाइनमेंट असेल, स्कोअर कार्ड असेल आणि पूर्ण वर्षाच्या प्रश्नपत्रिका ठिकाणी या ठिकाणी सोडवून देण्यात येणार आहे. आणि सर्व ऑनलाईन टेस्ट असतील त्याचे सुद्धा स्पष्टीकरण देण्यात येईल. त्या ठिकाणी नोट सुद्धा आपण काय या ठिकाणी त्यांना देणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा हे जे आहे OO academy app या ठिकाणी तुम्हाला लिहिलेलं आहे, OO academy app आहे काय तुम्ही डाउनलोड करा आणि याची टेस्ट सिरीज सुद्धा आपण या ठिकाणी काय घेतलेली आहे. आता तुम्हाला राहिली गोष्ट, आता या ठिकाणी MPSC, PSI, STI यांच्यासाठी सुद्धा टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. बघा या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला काय फायदा आहे लक्षात घ्या. या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला ही जी टेस्ट सिरीज आहे, लोक फक्त तुम्हाला PDF देतात, आपण ही टेस्ट सिरीज ऍप मध्ये सोडवण्याची सुद्धा सोय केलेली आहे. ऑनलाईन एक्झाम प्रमाणेच तुम्हाला टेस्ट पॅनल सुद्धा त्या ठिकाणी आहे, तुम्ही प्रश्न रिव्ह्यू करू शकता, स्किप करू शकता. तुम्हाला OMR sheet सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. PDF जर तुम्हाला हीच टेस्ट सिरीज तुम्हाला PDF मध्ये पण मिळणार आणि त्याचे विश्लेषण सुद्धा, प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण तुम्हाला मिळेल. आणि हे टेस्ट सिरीज तुम्ही वर्षभर ऍपमध्ये तुम्ही वर्षभर किती वेळा सोडवू शकता आणि फक्त 150 रुपयामध्ये तुम्हाला 12 टेस्ट या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता 12 टेस्ट मध्ये माहिती आहे का, 8 तुम्हाला पूर्ण टेस्ट आहेत MPSC, PSI, STI च्या आणि 8 टेस्ट आहेत पूर्ण आणि पूर्ण 4 विषयाच्या काय 4 टेस्ट आहेत महत्वाच्या, 4 विषयानुसार दिलेल्या आहेत की एका टेस्ट मध्ये 2-2 विषय घेतलेले आहेत. या ठिकाणी 250 रुपयात 25 टेस्ट आहेत, ते पण विश्लेषण सहित. मित्रांनो विश्लेषण सहित 250 रुपयात 25 टेस्ट या दुनियेतलं कोणतीही अकॅडमी तुम्हाला देत नाही आणि ऍपमध्ये पण सोडवण्याची सोय अशी कुठलीच अकॅडमी तुम्हाला 250 रुपयात देत नाही. या ठिकाणी 250 रुपयात त्या टेस्ट तुम्हाला ऑनलाईन पण आहेत आणि PDF पण आहेत. PDF मध्ये ज्यावेळेस आम्ही तुम्हाला PDF देऊ त्यावेळेस तुम्हाला OMR sheet सुद्धा देणार आहे की ज्या तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायच्या आणि त्याच्यासहित तुम्हाला आन्सर की देणार, नुसतं आन्सर की ABCD नाही देणार. त्या आन्सर की मध्ये प्रत्येक प्रश्नाचं तुमचं विश्लेषण सुद्धा देणार आहे आम्ही आणि याचं व्हिडिओ विश्लेषण पण देऊ. फक्त एवढंच नाही, त्याचं व्हिडिओ विश्लेषण सुद्धा तुम्हाला काय देण्यात येणार आहे. आणि तुम्ही पुढचं जे पॅक आहे 50 टेस्ट तुम्हाला 300 रुपयामध्ये की जे तुम्ही वर्षभर सोडवत राहिला तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण की MPSC B च्या ज्या टेस्ट आहेत, PSI STI च्या टेस्ट हे तुमच्या MPSC combine C साठी सुद्धा तुम्हाला उपयोगाचे आहेत. पशुसंवर्धन भरती पुढच्या महिन्यामध्ये, आता या महिन्यामध्ये कंपनीची निवड झाली किंवा ह्या आता MPSC कडे सध्या तर जाहिरात आलेली आहे की MPSC कडे देणार, त्यामुळे पुढच्या महिन्यात तुमची परीक्षा होणार.
आरोग्य विभागाचं हे फक्त जे आरोग्य विभागाचे जे अध्यक्ष आहेत मंत्री तेच जाणू शकतात, कारण की त्यांनी तोंडानं सांगून की परीक्षा घेणार काय, विदाऊट परीक्षा सिलेक्शन घेणार, सिलेक्शन घेणार. मी तुम्हाला सांगत होतो की असलं काही होणार नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि थेट भरती होणार, थेट भरती होणार, लिस्ट लागणार, असलं काही झालं नाही आणि आता सुद्धा होणार नाही. तुम्ही परीक्षेची अजूनही तयारी करा आरोग्य विभागाची, 2 महिन्यात तुमची किंवा 3 महिन्यात परीक्षा होणार, थेट होणार नाही. तर आपण सर्व परीक्षांचे जे टेस्ट सिरीज तयार केलेले आहेत, ऑनलाईन, ऑफलाईन, PDF सर्व प्रकारच्या तुम्हाला टेस्ट या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या टेस्ट तुम्हाला काय डाउनलोड करायच्या आहेत, PDF मध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला OO Academy जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. आपली जे ऑनलाईन अकॅडमी आहे यांनी सर्व ऑनलाईन कोर्सेस चालू केलेले आहेत मित्रांनो. या PSI STI च्या ज्या टेस्ट आहेत त्या कंबाईन C साठी सुद्धा तुम्हाला उपयोग येतात. मला सांगा 250 रुपयामध्ये तुम्हाला कोण 25 टेस्ट देणार, त्या पण विश्लेषण सहित. असे ह्या टेस्ट आपण पोलीस भरती, पशुसंवर्धन, वनरक्षक आणि आपण पोस्टाची सुद्धा बॅच चालू करत आहे की ज्या 10वी पासवर आहे मेलगार्ड. पोलीस भरतीमध्ये एज लिमिट वाढणार का नाही याची गॅरंटी नाही, परंतु नक्कीच वाढणार, कारण की एकाच परीक्षेची वाढवू शकत नाहीत. वाढवली तर त्यांना सर्वच परीक्षेचे वाढवायचे आहे. त्यामुळे निश्चित राहा की आपण पोलीस त्या एज वाढवण्यासाठी सुद्धा मी तुमची मदत करू शकतो. आपण आंदोलन करू आणि त्यांना आपण निवेदन सुद्धा देऊ, कारण की 2 वर्ष कमीत कमी त्यांनी वय वाढवायला पाहिजे आपल्याला, कमीत कमी या वर्षी तरी या कोरोनाच्या काळामध्ये. तुम्हाला चॅट बॉक्समध्ये मी ॲपची जी आहे ती लिंक टाकून देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सर्व मोफतमध्ये टेस्ट सिरीज सोडवू शकता. तुम्ही विकतच घेतले पाहिजे असं काही नाही आहे, मोफत सुद्धा तुमच्यासाठी टेस्ट आहेत, त्या सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन काय विकत घेऊ शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला मी लिंक दिलेली आहे. तर आपण महत्वाची जी बातमी आपण ज्याच्यासाठी हा व्हिडिओ तयार केला आहे ती बातमी तुम्ही पाहिली. या ठिकाणी लाईव्ह क्लासेस सुद्धा इंटिग्रेटेड आपण सुरू केलेले आहे. या 10 तारखेपासून ही बॅच चालू होणार आहे आणि सर्व परीक्षा ज्या आहेत त्या आता कोणाकडे जाणार आहे, MPSC कडे जाणार आहे. लक्षात घ्या, परत चेक करा, तुम्ही जे उशिरा आता जॉईन झाले असतील त्यांनी शासनाच्या विविध पदांसाठी MPSC परीक्षा घेणार. तुम्हाला काय वाटतं, MPSC ने घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे, सांगा, कमेंट करा.
बरं मित्रांनो, तुमचे काही जर प्रश्न असतील तुम्ही कमेंटमध्ये नक्की करा. तुम्हाला टेस्ट घ्यायचे असतील त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला डेमो टेस्ट लागत असतील तुम्ही आम्हाला या नंबरवर काय कॉल करू शकता. आमचा नंबर या ठिकाणी देतोय तुम्हाला, हा नंबर दिलेला आहे 8010457760. या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करा किंवा SMS पाठवा. डेमो टेस्ट किंवा तुम्ही जर टेस्ट घेतली असेल ऑनलाईन मध्ये तुम्हाला PDF लागत असतील तुम्ही आम्हाला काय कॉल करा, आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला डेमो सॅम्पल देऊन देऊ. चल तर मित्रांनो, दररोज आपल्या चॅनलवर जे आहे ते ऑनलाईन डेमो लेक्चर्स आता उद्यापासून सुरू होणार आहेत दररोज 10 वाजता. त्या लेक्चर्सला तुम्ही काय नक्की जॉईन व्हा आणि तुमच्या यशामध्ये आमचा सुद्धा काही वाटा असू द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.